नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण पेपरला आलेले प्रश्न पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सनी आपल्याला सर्व क्वेश्चन सोडवायचे आहे. मित्रांनो, महत्त्वाचे क्वेश्चन असणार आहे. कुठल्याही पेपरमध्ये अशाच टाईपचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्याला या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती काय दिलेला आहे बघा. एक घड्याळ एका तासाला वीस सेकंद मागे पडते. शनिवारी सकाळी सहा वाजता घड्याळ बरोबर लावले होते, तर सोमवारी दुपारी बारा वाजता त्या घड्याळात कोणती वेळ दाखवली जाईल? आता बघा, अशा टाईपचा आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर मग सोडवायचं कशा पद्धतीने, सुरुवातीला बघा काय करायचं आहे. या ठिकाणी दिवस दिलेला आहे बघा, शनिवारी सकाळी सहा वाजता. मग काय करायचं तर या ठिकाणी शनिवार लिहून घ्यायचं. बघा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे. ठीक आहे, बघा शनिवारी शनिवारी लिहिलं आपण. किती वाजता घड्याळ बरोबर लावले तर मित्रांनो सकाळी सहा वाजता. ओके, सकाळी किती वाजता, सहा वाजता घड्याळ बरोबर लावले. त्याच्यानंतर बघा सोमवारी दुपारी बारा वाजता. मग आपल्याला शनिवारपासून सोमवारपर्यंत जावं लागेल. मग बघा शनिवार, त्याच्यानंतर रविवार येतील. ठीक आहे, रविवारचे सकाळी सहा वाजेपर्यंतचं घेऊ आपण. ओके, मग रविवारपासून आपल्याला सोमवारपर्यंत जायचं आहे. मग सोमवार लिहून घेतलंय, सोमवार सकाळचे सहाच घ्यावं लागेल. ओके, सहा वाजता. मग आता बघा या ठिकाणी शनिवार शनिवारी सहा ते रविवारी सहा हे किती वेळ झाला मित्रांनो, एकूण चोवीस तास. ओके, त्याच्यानंतर बघा रविवारी सहा ते सोमवारी सहा वाजेपर्यंत हे पण किती चोवीस तासच होणार. ठीक आहे, चोवीस तास लिहून घेतले. आता बघा आपल्याला सहा वाजेपर्यंतच म्हटलं का सोमवारचे, तर नाही, बारा वाजेपर्यंत म्हटलेलं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये पुन्हा किती ॲड करावं लागेल, हे सहा आणि त्याच्यानंतरचे सहा म्हणजे प्लस किती करावं लागेल, सहा करावं लागेल. ओके, आता बारा वाजतील. बघा यांची करणार आपण आता बेरीज. चार हे चार आणि सहा दहा, दहा आणि चार चौदाशे चार, हातचा एक, एक आणि दोन तीन, तीन आणि दोन पाच, किती झाले टोटल चोपन्न तास. ठीक आहे, मग आता बघा चोपन्न तास या ठिकाणी एकूण वेळ मिळालेला आपल्याला. मग प्रश्नामध्ये बघा एका तासाला वीस सेकंद मागे पडते. बघा या ठिकाणी आपण काय करणार आहे, या ठिकाणी बघा एक तास एका तासाला किती मिनिटं मागे, सॉरी किती सेकंद मागे पडते? वीस सेकंद घड्याळ मागे पडते. ओके, मग त्याच्यानंतर एकूण किती तास आहे? चोपन्न तास. मग या ठिकाणी लिहून घ्यावं लागेल चोपन्न तास बरोबर किती सेकंद, चोपन्न तास बरोबर किती सेकंद प्रश्नचिन्ह. आता याला सोडवायचे कशा पद्धतीने बघा, तिरकस गुणाकार करायचा सरळ. ओके, चोपन्नचा गुणाकार आपण वीस सोबत करणार. ठीक आहे, चोपन्न गुणिले वीस. ओके, आता यांचा गुणाकार करा. बघा हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहून घेतलंय. आता दोनचा गुणाकार चोपन्न सोबत करू. बघा बेचुक आठ, त्याच्यानंतर बेपंच दहा, किती आलं? एक हजार ऐंशी सेकंद. ठीक आहे, एक हजार ऐंशी सेकंद मिळाले आपल्याला. मग या ठिकाणी बघा एक हजार ऐंशी सेकंद ती घड्याळ काय तर मागे पडत आहे. ओके, घड्याळ कुठे तर मागे पडत आहे एक हजार ऐंशी सेकंद. मग आपल्याला मिनिटामध्ये द्यावं लागेल. ओके, मग आता बघा एक हजार ऐंशीला मिनिटामध्ये करण्यासाठी काय करावं लागेल तर सरळ एका मिनिटाचे किती साठ सेकंद, मग साठ सेकंदांनी भाग द्यावा लागेल. आता करायचा भागाकार. बघा हा शून्य हा शून्य कटला, एकशे आठला सहाने भाग देऊ. बघा सहा एक सहा. ओके, त्याच्यानंतर उरले किती चार, अठ्ठेचाळीस झाले, साईन आठ अठ्ठेचाळीस म्हणजे अठरा मिनिटे घड्याळ मागे पडते. ओके, अठरा मिनिटे घड्याळ कुठे पडत आहे तर मागे पडत आहे मित्रांनो. मग आता बघा विचारलं आपल्याला कोणती वेळ दाखवेल, तर मग बघा सुरुवातीला बारा वाजेपर्यंत म्हटलेलं आहे. मग या बारा वाजेमधून आपल्याला अठरा मिनिटं वजा करावं लागेल, बरोबर की नाही. मग सरळ बघा बारा वाज वाजता सुमारे बारा वाजले ना, त्यामधून आपल्याला अठरा मिनिटे वजा करावी लागेल. मग बघा बारा तास बारा वाजेतून जर आपण अठरा मिनिटे वजा केली तर किती वाजले वाजतील मित्रांनो, अकरा वाजून किती मिनिटे तर बेचाळीस मिनिटे हे वेळ दाखवेल. घड्याळामध्ये किती वेळ दाखवेल मग अकरा वाजून बेचाळीस मिनिटे एवढा वेळ दाखवेल. हेच आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं मित्रांनो, विथ एक्सप्लेन आणि आपण या ठिकाणी डिटेलमध्ये हा क्वेश्चन शिकलेला आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता अशा टाईपचा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेला विचारलं तर तुमचे मार्क्स या ठिकाणी जाणार नाही. ठीक आहे, तुम्हाला प्रश्नाचं करेक्ट उत्तर आता काढता येईल. चला पुढचा प्रश्न बघायचं मग कशा पद्धतीने विचारलेला आहे बघूयात. बघा नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, एक वानर एका खांबावर एका प्रयत्नात तीन मीटर वर जातो व दोन मीटर खाली घसरतो.
तर त्याला साठ मीटर खांबावर चढण्यास किती प्रयत्न करावे लागतील? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही बघितलं असेल तर अशा टाईपचे प्रश्न परीक्षेला भरपूर वेळा विचारलेले आहेत. तर बघा, या प्रश्नाला सोडवायचं कशा पद्धतीने, सेकंदात आपण उत्तर काढू शकतो मित्रांनो. बघा कशा पद्धतीने. आता बघा, तो वानर साठ मीटर खांबावर चढण्याचा प्रयत्न करतो. मग किती मीटर आहे एकूण? साठ मीटर आहे. ओके, साठ मीटर आहे या ठिकाणी लिहून घेतलंय. त्याच्यानंतर बघा, तो पहिले तीन मीटर वर चढतो. ठीक आहे, मग काय करावं लागेल, या साठ मीटरमधून बघा, या साठ मीटरमधून पहिला प्रयत्न वजा करावा लागेल. किती येईल मित्रांनो? सत्तावन्न मीटर येतील. ओके, सत्तावन्न मीटर आलं. आता त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे, हे तीन मीटर वर चढतो आणि दोन मीटर खाली घसरतो, बरोबर. एकदा एका प्रयत्नात तो तीन मीटर वर चढतो आणि त्याच्यानंतर दोन मीटर तो खाली घसरतो. मग याच्यामधला फरक घ्या, किती आहे? एक मीटरचा फरक मिळाले. मग सरळ काय करायचं मित्रांनो, हा एक मीटर या सत्तावन्नमध्ये प्लस करायची, मग आपल्याला या ठिकाणी काय मिळेल, डायरेक्ट आन्सर मिळेल. बघा मित्रांनो, सत्तावन्न अधिक एक केलं तर अठ्ठावन्न मीटर, सॉरी अठ्ठावन्न त्याला काय करावं लागेल, प्रयत्न करावं लागेल. ओके, काय करावं लागेल त्याला, अठ्ठावन्न वेळा प्रयत्न करावा लागेल. ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, ऑलवरती क्लिक केल्याने काय होईल, जेव्हाही आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. जे क्लिअर झालं, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा बघा काय दिलेला आहे प्रश्न तीन नंबरचा आहे, चार, नऊ व बारा या प्रमाणातील संख्यांचे चौथे पद शोधा. बघा मित्रांनो, अशा टाईपचा प्रश्न सुद्धा परीक्षेला विचारला जातो. मग आपल्याला या ठिकाणी उत्तरं काढता आली पाहिजे आणि सोपा प्रश्न आहे, अतिशय इझी जातो बघा सोडवताना. काय करायचं आहे, टेक्निक लक्षात ठेवायचे. कधी पण अशा टाईपचा प्रश्न आला, चौथे पद जर विचारलं किंवा मधले पद विचारलं किंवा पहिले पद विचारलं तर सेम टेक्निक यूज करायची आहे. बघा कोणती आहे, सुरुवातीला दिलेले अंक लिहून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी लिहून घेतलं चार, त्याच्यानंतर नऊ, त्याच्यानंतर लिहून घेतलंय बारा आणि मित्रांनो त्याच्यानंतरचा अंक चौदा. माहिती आहे का आपल्याला? माहिती नाही, म्हणून काय करायचं आहे, यक्स लिहून घ्यायचं आहे. ओके, काय केलं आपण, चौथा पण माहिती नाही म्हणून यक्स लिहून घेतलंय. आता बघा काय करायचं आहे, सरळ या मधल्या संख्येचा करायचा गुणाकार.
बघा मधल्या संख्येचा काय करायचा आहे गुणाकार. मग या ठिकाणी लिहून घेऊ नऊ गुणिले बारा. ओके, आता बघा पुढे काय करायचं आहे तर या शेवटच्या पदाचा गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, काय करायचं आहे शेवटच्या पदाचा गुणाकार. मग या ठिकाणी बघा हा एक्स तर आपल्याला काढायचा आहे म्हणून या ठिकाणी लिहून घेतलंय, बरोबर. मग राहिलेला पद चार आहे ते लिहायचं आहे छेदामध्ये. मग आता करा भागाकार. बघा चारने बाराला भाग जातो, चार एक चार, चार त्रिक बारा, नऊ गुणिले तीन शिल्लक राहिले. मग यांचा केला गुणाकार, नऊ त्रिक किती येईल सत्तावीस. मग बघा मित्रांनो चौथे पद आपल्याला काय मिळालेलं आहे सत्तावीस. मग या यक्षच्या जागा जागी काय येईल सत्तावीस हे अंक येणार आहे मित्रांनो. ऑप्शन डी मध्ये बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं, समजलं आता सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आपण अशाच टाईपचे क्वेश्चन दररोज आपल्या या चॅनलवरती घेत जाऊ. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, एक वस्तू एक हजार नऊशे वीस रुपयाला विकल्याने तिच्या खरेदी इतका नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? बघा मित्रांनो, प्रश्न अवघड वाटत असेल परंतु आपण याला शॉर्ट ट्रिकनुसार सोडवणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, शॉर्ट ट्रिकनुसार सेकंदात तोंडी आन्सर आपण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो मित्रांनो. बघा कशा पद्धतीने सोडवायचं आहे. सुरुवातीला या ठिकाणी एक वस्तू एक हजार नऊशे वीस रुपयाला विकलेली आहे, म्हणजे विक्री किंमत आहे एक हजार नऊशे वीस रुपये. मग आपल्याला काय म्हटलेलं आहे, खरेदी किमती इतका नफा होतो, म्हणजेच काय करायचं आहे तर या विक्री किमतीला सरळ दोनने भाग द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला खरेदी किंमत या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. ओके, मग आता बघा यांचा करणार भागाकार. बघा दोनने आपण एक हजार नऊशे वीसला भाग देऊ सुरुवातीला. बघा नऊ एक नऊ, नऊ दोन्ही सॉरी बे एक बे, बे नऊ अठरा. ओके, उरला किती मित्रांनो एक. बघा बारा झाले, पुन्हा भाग देऊ, बे एक बे, बे सक बारा. त्याच्यानंतर उरलेला शून्य कट करून या ठिकाणी लिहिलं नऊशे साठ रुपये ही मिळाली आपल्याला खरेदी किंमत. ओके, आता बघा हा प्रश्न थोडंसं समजून घ्या, अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा काय दिलेला आहे प्रश्नामध्ये. बघा एक हजार नऊशे वीस रुपयाला विक्री किंमत, म्हणजे या ठिकाणी विक्री किंमत आणि खरेदी किंमत सारखीच आहे. म्हणजेच काय बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी लिहिली विक्री किंमत किती आहे, विक्री किंमत किती आहे एक हजार नऊशे वीस रुपये आहे. ओके, मग म्हटलेलं आहे बघा खरेदी किंमत आणि नफा काय आहे सारखा आहे. मग बघा या ठिकाणी जर आपण खरेदी किंमत काढलेली आहे आताच नऊशे साठ रुपये घेतली. ओके, खरेदी किंमत नऊशे साठ आणि नफा किती आहे मग नऊशे साठच असणार आहे की नाही. खरेदी किंमत नऊशे साठ, नफा नऊशे साठ, मग जे एकूण आपल्याला काय मिळेल विक्री किंमत. मग सरळ यांची करा बेरीज, शून्याशी शून्य, सहा सहा बाराशे दोन, हातचा एक, नऊ दोन्ही अठरा आणि एक एकोणीस. बघा एकोणीसशे वीस रुपये हे काय मिळाली विक्री किंमत. आता क्लिअर झाला डाऊट? ओके, म्हणजेच या ठिकाणी काय करायचं होतं, सरळ विक्री किमतीला दोनने भाग द्यायचं होतं. क्लिअर झालं? कशी वाटली ट्रिक मित्रांनो? अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपण ट्रिकनुसार दररोज आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, आपण दररोज आपल्या या चॅनलवरती वेगवेगळे क्वेश्चन्स ट्रिकनुसार या ठिकाणी पाहणार आहोत. क्लिअर झालं? चला पुढचा प्रश्न बघूयात मग आता. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी. एका परीक्षेत पस्तीस टक्के विद्यार्थी इतिहासात नापास झाले व पंचवीस टक्के विद्यार्थी मराठी नापास झाले आणि, आणि दोन्ही विषयात पंधरा टक्के विद्यार्थी नापास झाले, तर या परीक्षेत किती टक्के विद्यार्थी पास झाले? ओके मित्रांनो, अशा टाईपचा प्रश्न नेहमी एकाच पद्धतीने सोडवायचा आहे. बघा ती कोणती पद्धत आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला काय दिलेलं आहे पहिलं वाक्य वाचून घेऊ. एका परीक्षेत पस्तीस टक्के विद्यार्थी इतिहासात नापास झाले. मग इतिहास लिहून घेतलंय, किती टक्के विद्यार्थी? पस्तीस टक्के विद्यार्थी काय झाले मित्रांनो? नापास. लिहून घ्यायचं सरळ जशास तसा लिहून घेतलंय. त्याच्यानंतर पंचवीस टक्के विद्यार्थी मराठीत नापास झाले. मराठी लिहून घेतलंय, किती टक्के विद्यार्थी? पंचवीस. मग पंचवीस टक्के लिहून घेतलंय, नापास झाले. मग या ठिकाणी नापास लिहून घेतलंय. क्लिअर झालं? इथपर्यंत कोणाला काही डाऊट नसायला पाहिजे. ओके, आता बघा प्रश्नामध्ये दोन्ही विषयात आलं की लगेच दिलेल्या टक्केवारीची बेरीज करून घेणार. ओके, आता यांची करा बेरीज. पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचा एक, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा. साठ टक्के विद्यार्थी या ठिकाणी बेरीज मिळाली तर कशाची आहे? नापास विद्यार्थ्यांची आहे. म्हणजे साठ टक्के विद्यार्थी हे काय असणार आहे? नापास असणार आहे. क्लिअर झालं? आता बघा या साठमधून हे दोन्ही विषयाची टक्केवारी वजा करायची. मग सरळ बघा या ठिकाणी साठमधून आपण पंधरा वजा करून घेऊ. बघा शून्य वजा पाच होणार नाही, इथून एक घ्या, झाले दहा, दहा वजा पाच केले पाच शिल्लक राहिले. आता करायचं बघा दिलेला हातचा परत घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे किती होतील या ठिकाणी दोन, सहा वजा दोन केले तर चार शिल्लक राहतील. आलं किती? पंचेचाळीस टक्के. हे काय आहे मित्रांनो? नापास विद्यार्थी आहे. ठीक आहे, आता आपल्याला नापास विद्यार्थी या ठिकाणी पंचेचाळीस टक्के मिळालेले आहे, परंतु प्रश्नामध्ये विचारले आपल्याला पास. मग बघा शंभर हे एकूण टक्के असणार, मग या एकूण शंभर टक्क्यातून पंचेचाळीस टक्के जर नापास होत असेल, म्हणजे या शंभरमधून डायरेक्ट पंचेचाळीस टक्के नापास विद्यार्थ्यांची वजाबाकी करायची, म्हणजे किल्लक किती शिल्लक राहतील? पंचावन्न टक्के. मग हे पंचावन्न टक्के कोण असणार आहे? तर पास विद्यार्थ्यांची संख्या असणार आहे पंचावन्न टक्के. ऑप्शन बी मध्ये आपल्या या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं? हीच सेम मांडणी आपण या ठिकाणी प्रत्येक प्रश्नामध्ये करणार आहोत. बघा सेम टाईपचा प्रश्न आणखी एक बघू, म्हणजे आपले सर्वचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा प्रश्न काय दिलेला आहे. एका सराव परीक्षेत विज्ञानात पंच्याहत्तर टक्के पास झाले व सत्तर टक्के विद्यार्थी गणितात पास झाले आणि दोन्ही विषयात पासष्ट टक्के विद्यार्थी पास झाल्यास तर त्या परीक्षेत किती टक्के विद्यार्थी नापास झाले? प्रश्न ॲज it is आहे मित्रांनो, काही बदल नाही, फक्त पूर्वीच्या प्रश्नात नापास होतं. आता काय दिलेलं आहे, सॉरी दिलेलं होतं नापास आणि आता दिलेलं आहे पास. विचारलं होतं ना किती पास, आता आपल्याला विचारले नापास, म्हणजेच काहीच याच्यामध्ये चेंजेस नाही. आपण मी सेम मेथडने या ठिकाणी या प्रश्नाला सोडवणार आहोत. मग सुरुवातीला बघा, पहिला वाक्य दिलेलं आहे, एका सराव परीक्षेत विज्ञानात पंच्याहत्तर टक्के पास झाले. विज्ञान विषय लिहून घेतलंय, किती टक्के विद्यार्थी पंच्याहत्तर टक्के लिहून घ्यायचं आहे. काय झालेले आहे पास, तर पास लिहून घ्यायचं. क्लिअर झालं. त्याच्यानंतर सत्तर टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले. गणित विषय लिहिलं, किती टक्के विद्यार्थी सत्तर टक्के लिहून घेतलंय, पास झाले म्हणून या ठिकाणी पास लिहून घेतलंय. ठीक आहे. त्याच्यानंतर दोन्ही विषयात दोन्ही विषयात आलं की लगेच या टक्केवारींची करायची बेरीज. ठीक आहे, पाच शून्य पाच सात दोन्ही चौदाशे सॉरी चौदाशे चौदाच म्हणजे किती आलं मित्रांनो, एकशे पंचेचाळीस टक्के. हे काय आहे तर पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती, एकशे पंचेचाळीस टक्के. त्याच्यानंतर दोन्ही विषयात पासष्ट टक्के विद्यार्थी पास झाले म्हणजेच या ठिकाणी एकशे पंचेचाळीसमधून डायरेक्ट पासष्ट टक्के काय करायचे, वजा करायचे. मग आता वजाबाकी करू, पाच वजा पाच शून्य, चार वजा सहा होणार नाही, इथून एक घ्या झाले चौदा, चौदा वजा सहा केले तर मित्रांनो आठ शिल्लक राहतील, एक वजा एक शून्य म्हणजे ऐंशी टक्के विद्यार्थी हे काय असणार आहे, पास असणार आहे. मग विचारलं आपल्याला नापास किती टक्के झाले, मग आपल्याला माहिती आहे एकूण शंभर टक्के असणार, त्यामधून पास ऐंशी टक्के विद्यार्थी वजा केल्यास आपल्याला नापास विद्यार्थ्यांची टक्केवारी मिळते. शंभर वजा वीस केले सॉरी शंभर वजा ऐंशी केले तर वीस टक्के, हे वीस टक्के नापास असणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे मित्रांनो. वीस टक्के ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झाला आता सर्वांना? ठीक आहे. अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपण दररोज आपल्या चॅनलवरती घेऊन येत आहोत मित्रांनो. ठीक आहे. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील आणि दररोज आपल्याला अशाच टाईपचे क्वेश्चन ट्रिक्सने या ठिकाणी शिकायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे. आता लगेच आपण दुसरा सेशन या ठिकाणी अपलोड करणार आहोत, त्यासाठी धन्यवाद.